आता वैष्णवीच्या चारित्र्यावर त्यांनी संशय उभा केला होता. चॅट्स जे आहेत ते समोर आल्याचं त्यांनी सांगितलं होतं. जो काही बेस नाही आहे या केसचा. काय वकिलांशी तुमच्या बोलणं झालेलं आहे आणि इथून पुढे तुमची लढाई कशी असणार आहे?
आरोपी हा आरोपी असतो. जो गुन्हेगार आहे तो कधी कबूल करणार आहे का मी गुन्हा केला आहे म्हणून? आमची मुलगी गेली, मुलगी गेल्यानंतर आम्हाला न्यायदेवतेवरती विश्वास आहे. पोलीस त्यांचा योग्य पद्धतीने तपास करतायत. पोलीस त्याचा तपास करून निर्णय घेतील. आणि ते जे आरोप करतायत ह्यात काही तथ्य नाही आहे. हे आता आमच्या मुलीवरती जे शिंतोडे उडवतात याचा मी जाहीर निषेध करतो या फॅमिलीचा. हे योग्य नाही आहे. मुलगी गेली त्याचं दुःख मोठं आहे आमच्यावरती, आणि स्वतःला वाचवायसाठी आमच्या मुलीवरती आरोप करतात हे योग्य नाही आहे.
असं देखील बोललं जातं की आम्ही हुंडा मागितला होता, फॉर्च्युनर मागितली होती, त्यांनी त्यांच्या खुशीने दिली होती. काय याच्यावरती?
नाही, मी पहिल्या बाईटमध्ये पण सांगितलं आहे, मी साक्षीदार आहे स्वतः. त्यांनी 51 तोळे सोनं गाडी ही मागून घेतली, मागूनच घेतली.
सर, पण त्यांचं म्हणणं असं होतं की वकिलांचं की 40 लाखाची फॉर्च्युनर घेऊन आम्हाला करायचं काय, 5 कोटीच्या गाड्या आमच्याकडे आहेत.
कुठली 5 कोटीची गाडी आहे त्यांच्याकडे?
या या हा
कुठली त्यांच्याकडे 5 कोटीची कुठली गाडी नाही आहे.
बर.
जी एक मर्सिडीज आहे त्याच्यावर एक कर्ज आहे, लोन आहे. ती गाडी ओढून नेली होती असं ऐकलं होतं आम्ही. त्यावेळेला आमच्या भावाने मदत करून ती गाडी ती पुन्हा आणलेली आहे. त्यामुळे त्यांच्याकडे कुठल्या अशा 5 कोटीच्या वगैरे गाड्या आमच्या माहितीने नाहीत.
पण तुम्ही चुलते आहात वैष्णवीचे. जे वैष्णवीविषयी जे बोललं गेलं कोर्टात, तुम्ही स्वतः कोर्टात होतात, काय तुमची पुढची लढाई असणार आहे?
हां, नाही, याला पोलीस यंत्रणा चालू आहे, पोलीस त्याचा योग्य तपास करतील. या न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे. त्यांनी किती शिंतोडे उडवले तरी त्याचा काही उपयोग होईल असं मला वाटत नाही.
तुमचा वकील सक्षम आहे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, पण आरोपीच्या त्यांचे वकील जे
वकील सक्षम आहे ते असं वाटतंय का तुम्हाला तुमच्या प्रकरणात?
आमचे वकील आमच्या ह्याच्यात सक्षम आहेत.
त्यांनी जे सांगितलं त्यांच्या वकिलांनी की अशा प्रकारचे चॅटिंग जे आहे ते सापडलेले होते आणि हे सगळं कसपटे कुटुंबांना देखील सांगितलेलं होतं. त्या कुटुंबाने देखील याबद्दल वैष्णवीला समजवलं होतं, तिचे मोबाईल काढून घेतलेले होते.
वेळोवेळी सांगण्याचा प्रयत्न केला गेला.
अजिबात असा काही प्रकार झालेला नाही. तिचा मोबाईल कधी काढलेला नाही. त्यांनी काढून घेतला असलं तर आम्हाला माहीत नाही.
कसपटे कुटुंबाने काढून घेतला.
हां, आम्ही कशाला काढून घेऊ? आम्ही आमच्या मुलीला.